घडलं ते भयंकर वेदनादायी होतं, फारच व्यथित करणार होतं. त्याच्यानंतर 2 दिवस झोप नाही लागली. सतत विचार करत होतो, सातत्याने हे का घडतं? हे आज नाही घडतंय, हे की कित्येकशे वर्षांपासून घडतंय. मोहम्मद घोरीने आक्रमण केलं, औरंगजेबाने आक्रमण केलं, अफजल खानने आक्रमण केलं, शाहिस्ते खानने आक्रमण केलं, कुतुबशहाने, निजामशाहीने, आमच्यावर सतत आक्रमणच होत आहेत आणि आम्ही मरतोच आहोत. त्यामुळं हे काही नवीन नाही आहे, भयंकर वेदना देणार आहे. पण आत्ताचं जे सरकार आहे, मोदी सरकार, हे भयंकर स्ट्रॉंग आहे आणि यांनी प्रत्येक वेळेला आत्ता 14 नंतर असे जेवढे जेवढे हल्ले केले, अतिरेकी हल्ले पाकिस्तानने, त्या प्रत्येक हल्ल्याला जबरदस्त प्रत्युत्तर दिलेलं आहे. त्यामुळं ते प्रत्युत्तर काय असेल याची वाट बघतच होतो आपण सगळेजण. आणि काल रात्री अचानक सकाळी उठल्या उठल्या कळलं की 9 दहशतवादी सगळ्या त्यांच्या ठिकाणांवरती जबरदस्त अटॅक केला आहे आपण आणि सगळं उद्ध्वस्त करून टाकलं आहे. तर खूप आनंद झाला. आणि नाव तर इतकं सुंदर आहे त्याला, operation sindoor. म्हणजे ज्या आमच्या सगळ्या भगिनींच्या कुंकू पुसलं त्यांनी आणि मुद्दामहून नवऱ्याला मारलं आणि बायकांना जिवंत ठेवलं, तर ते ह्या देशातली स्त्री जेव्हा व्यथित होते, जेव्हा तिच्या कुंकवाला कोणी हात घालतं तेव्हा काय होतं. पण ही तर सुरुवात आहे. माझं असं स्पष्ट मत आहे की ही सुरुवात आहे. ह्याच्यापेक्षा भयानक पाकिस्तानची अवस्था केली पाहिजे. पाकिस्तानची अवस्था इतकी वाईट केली पाहिजे की याच्यानंतर कित्येक वर्षानुवर्ष अटॅक बिटॅकचा विचार पण त्यांनी, भारत हे 3 अक्षरं पण त्यांच्या तोंडात नाही येता कामा नये, इतकं काहीतरी केलं पाहिजे. पण हे एवढं सोपं नसतं, जागतिक राजकारण असतं. शेवटी आपण इथे बसून बोलणं फार सोपं आहे, अहो लगेच काय अटॅक करत नाहीत हे नाही, असं एवढं सोपं नसतं ते. पण अतिशय सक्षम असं सरकार आहे. आपले तिन्ही दलं तर पहिल्यापासूनच सक्षम आहेत आणि त्यांना खुली छूट देणारं आपले सरकार आहे, पंतप्रधान आहेत. त्यामुळे आमचे पंतप्रधान, आमचे अमित शाह साहेब किंवा आमचे परराष्ट्र मंत्रालय, सुरक्षा मंत्रालय, सगळ्यांचं मला खूप अभिनंदन करावं असं वाटते त्यांना. आणि इथेच थांबू नका, हे एवढं झालं की थांबलं असं नको आहे. ही तर सुरुवात आहे, हे ट्रेलर आहे. खरा सिनेमा पाकिस्तानला दाखवण्याची गरज आहे. इतकी दहशत, इतकी दहशत निर्माण झाली पाहिजे, जे आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी करून दाखवले होते, जे आमच्या छत्रपती संभाजी महाराजांनी दाखवले, तसं आता पाऊल, फार मोठं पाऊल भविष्यात लवकरच उचललं गेलं पाहिजे.